मेथीचं बियाणं घेतलं आणि वा वा, दीपक ब्रँड. बघू नेमकं कसं आहे. ओ बापरे, बियाणं प्रक्रिया केलेली मेथी. विचारलंय आपण काल कंपनीला काय चोळलंय, सांगितलंय त्यांनी वार्डन आणि जर्मिनेटर याची एकत्रित बीज प्रक्रिया ह्या मेथीला केलेली आहे. म्हणजेच दोन बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि जोडीला जर्मिनेटर, याचा निश्चित परिणाम एक काडीही तुमची मेथीची वाया जाणार नाही. जोमदार वाढ, 100% उगवण क्षमता आणि उन्हामुळे जळ, पळ, मर या समस्या या मेथीला दिसणार नाही. इतर मेथी आणि ह्या मेथीमध्ये तुम्हाला फार मोठा फरक दिसेल. निश्चितच अनुभव असल्याशिवाय तुम्ही ती घेणार नाही. तदनंतर घेतलंय धन्याचं बियाणं घेतलंय गावरान. आणि हे काय आहे? ट्रायकोडर्मा, यारकर, गुगली आणि 14-35-14 म्हणजे रोप टाकताय तुम्ही. ही दोन पायल्याची तयारी दिसते. निश्चितच शेतकरी मित्रांनो, रोपवाटिकेतील व्यवस्थापन असेल, धना असेल, मेथी असेल आणि शेपू असेल, बीज प्रक्रिया युक्त धना, मेथी, शेपू, पालक मिळण्याचं महाराष्ट्रातील एकमेव ठिकाण Maungiri Krushi deepak Kopargaon. आणि ती जी गर्दी दिसते आहे ना, की रोपाचे स्प्रे चालू आहे सध्या. कोणाचे 2 पंप, कोणाचे 4 पंप, कोणाचा 1 पंप, आपल्या गरजेनुसार, जरुरीनुसार. 2 पंपाचा लागला तर 2 पंप, 3 लागले ते 3 पंप, 10 लागले 10 पंपाचं तणनाशक, कीटकनाशक, बुरशीनाशक, संजीवक मिळण्याचं एकमेव ठिकाण Maungiri Krushi deepak Kopargaon. धन्यवाद.